आजऱ्यात वन्यप्राणी शेतात तर शेतकरी आंदोलनात सर्वपक्षीय कार्यकर्ते, संघटना आणि शेतकऱ्यांचा वन्यप्राणी नुकसानप्रश्नी ठिय्या. छत्रपती संभाजी चौकात झालेल्या आंदोलनानं वनविभागाविरोधात संतापाची लाट.
वनविभागाच्या अखत्यारीतील शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांकडे वारंवार निवेदन देऊनही दखल न घेतल्यामुळे आजरा तालुक्यातील सर्वपक्षीय कार्यकर्ते, संघटना आणि शेतकऱ्यांनी अखेर रस्त्यावर उतरून ठिय्या आंदोलन केलं. आजरा येथील छत्रपती संभाजी चौकात झालेल्या या ठिय्या आंदोलनामुळे परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. वनविभागाने जनतेच्या आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष केल्याच्या आरोपाने संतप्त शेतकऱ्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. शेतकऱ्यांच्या नुकसानीबाबत वारंवार मागण्या करूनही वनविभागाने उपाययोजना केल्या नाहीत. काही दिवसांपूर्वी केवळ एका विशिष्ट पक्षाच्या कार्यकर्त्यासोबत बैठक घेऊन वनविभाग सत्ताधाऱ्यांच्या गोटात असल्याचा आरोप आंदोलनकर्त्यांनी केला. ज्या संघटना आणि पक्षांनी निवेदनं देऊन मागण्या केल्या त्या सर्वांसोबत संवाद साधला असता तर अनेक प्रश्न सुटले असते. मात्र वनविभागाने जनतेशी काही घेणं देणं नाही असा अहंकार दाखवला, अशी टीका करण्यात आली. आंदोलनकर्त्यांनी संभाजी चौकातील संकेश्वर बांदा महामार्गावर ठिय्या देऊन रास्ता रोको करण्याचा प्रयत्न केला. मात्र पोलिसांनी वेळेवर हस्तक्षेप करून तो प्रयत्न विफल केला. तरी देखील आंदोलकांनी चौकातच ठिय्या मारत जोरदार निदर्शनं केली. यावेळी श्रमिक मुक्ती दलाचे कार्याध्यक्ष कॉम्रेड संपत देसाई, कॉम्रेड धोंडीबा कुंभार, शिवसेनाचे तालुका प्रमुख युवराज पवार, राजू होलम, कारखान्याचे संचालक हरिबा कांबळे, कॉम्रेड संजय तरडेकर यांनी वनविभागाच्या कामकाजावर कठोर टीका केली. जनतेसाठी काम करण्याची जबाबदारी वनविभागाची आहे, पण त्यांनी सत्ताधाऱ्यांसाठी काम करणं थांबवावे असा सल्लाही दिला. कित्येक महिने शेतकरी वन्य प्राण्यांच्या नुकसानीबाबत लढा देत आहेत, मात्र त्यांच्या मागण्यांकडे सातत्यानं दुर्लक्ष होत असल्याची खंत व्यक्त करण्यात आली. या आंदोलनात शिवसेनाचे जिल्हा उपप्रमुख संभाजी पाटील, मनसेचे तालुकाध्यक्ष आनंदा घंटे, काशीनाथ मोरे, दिनेश कांबळे, संजय एसादे, गंगाराम डेळेकर, प्रकाश मोरुसकर, कॉम्रेड शांताराम पाटील, रामचंद्र पाटील, ज्योतिबा चाळके, सुनील डोंगरे, डॉक्टर धनाजी राणे, सूर्यकांत दोरुगडे, शिवाजी आडाव, संजय सांबरेकर, रंगराव भाडभगत, आनंदा कुंभार, तुळसाप्पा पवार आदी विविध पक्षांचे कार्यकर्ते आणि शेतकरी मोठ्या संख्येनं सहभागी झाले. दरम्यान परिक्षेत्र वनाधिकारी सचिन सावंत यांनी येत्या 15 दिवसात वरिष्ठ अधिकाऱ्यांसह बैठक आयोजित करण्याचं आश्वासन दिल्यानंतर आंदोलन तात्पुरतं स्थगित करण्यात आलं.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.